रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील शिरसोली या गावी स्वयंभू श्री शंकर पार्वती देवस्थानचं श्री शंकर पार्वतीचं प्राचीन मंदिर असून महाशिवरात्रीला मोठ्या संख्येनं भाविक सर्व ठिकाणाहून दर्शनाला येतात. या प्राचीन देवस्थानाला महाराष्ट्र शासनाने पर्यटन स्थळ म्हणून देखील घोषित केलंय. महाशिवरात्री निमित्ताने या प्राचीन शंकर पार्वती मंदिरात विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात येतं. यावेळी मुंबईकर देखील गावी येऊन मनोभावे दर्शन घेतात. तसेच सर्व ग्रामस्थ हा महाशिवरात्रीचा उत्सव यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत असतात.
शिरसेश्वर मंदिराची स्थापना होण्यापूर्वी, शंकर पार्वती देवस्थान आम्ही स्थापन करण्यापूर्वी इथे एक जंगल रहाटी होती आणि ह्या रहाटीमध्ये एक गुराखी नदीपलीकडच्या रहाटीमध्ये गायी चारत असत होता. त्या गुरं चारत असताना त्याच्या असे निदर्शन आले की एक गाय ही त्या कलपातून निघून बाहेर जात होती. बरेच दिवस त्यांनी तो प्रवास त्यांनी पाहिल्यानंतर एक दिवस त्याने त्या गायीचा पाठलाग केला आणि तो नदीपलीकडच्या म्हणजे या साईडला येऊन ती गाय कुठे जाते याचा शोध घेतला आणि ते शोध घेत असताना त्याला असे निदर्शन आले की एक गाय येऊन या रहाटीमध्ये एका ठिकाणी पान्हा सोडत होती आणि ते पान्हा सोडत असताना त्यांनी पाहिले आणि ती वाप ती गावकऱ्यांच्या निदर्शनात आणली. मग गावकऱ्यांनी त्या त्याच्या पाण्या ठिकाणीच्या डोळीचा शोध घेतला असता त्यांना एक पिंड सापडली. आपली पिंड अशी आहे की ती जे खाली जे खोल आणि त्याला खड्डा पडले अशी पिंड आहे, म्हणजे स्वयं पिंड अशी उंच अशी असलेली पिंड नाही आहे, तर ती पिंड अशी आहे की ती नॅचरल पिंड आहे आणि ती स्वयंभू आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपापले मंडळ स्थापन करून त्याचा जीर्णोद्धार करण्याचा जीर्णोद्धार केला आणि आज ह्या स्टेजवरती आलेले आहोत.
दोन हजार एक.
तत्पूर्वी कदम यांनी सांगितल्याप्रमाणे की इथे गंगा आली, गंगा तीन वर्ष होती, गंगेनंतर मग ते प्रसिद्धी मिळाली आणि दोन हजार चार साली महाराष्ट्र शासनाने याला पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित केलं. त्याकरता त्यांनी क वर्गामध्ये पहिल्यांदा घोषित केलं आणि त्याच्यानंतर आमचे प्रयत्न आहेत की ते अजून पुढे पर्यटन प्रवास करण्यात येईल. आणि हा नंतर जो असा प्रवास झालेला आहे आणि आज तो या दिवशी अखंड म्हणजे बऱ्याचशा पंचक्रोशी सोडून पूर्ण तालुक्यातून वेगवेगळ्या दिंड्या येतात आणि त्यात संध्याकाळचा जो कार्यक्रम असतो तो पहाटेपर्यंत काकड आरतीपर्यंत हा कार्यक्रम सतत सुरू असतो. हा अखंड हरिनाम पत्र चालू असतो. आणि ह्या त्याच्यानंतर ने दुसऱ्या दिवशी येणाऱ्या सर्व भाविकांना इथे देवाचा महाप्रसाद आयोजित केलेला.
हे आपलं जे मंदिर आहे स्वयंभू स्थान आहे आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इथे गंगा आली होती. ती म्हणजे तीन वर्ष सतत गंगेचं हे चालू होतं. आणि या मंदिराचे आपले रजिस्ट्रेशन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झालेलं आहे.